नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावती आलेल्या आहेत. बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7845 रुपये क्विंटल आणि फरदडला 6500 रुपये क्विंटल. अशातच आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 एप्रिल 2024 रोजी महेश खाजगी बाजार सेलू, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणचे कापूस बाजार भाव बघा. जास्तीत जास्त दर आहे 8025 रुपये क्विंटल, सरासरी दर आहे 7980 रुपये क्विंटल आणि रेंटच नो क्वालिटी कमीत कमी दर आहे 6650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7900 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथून आलेले. बघा शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त दर मिळालेले सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8350 रुपये क्विंटल. असेच आज मानवत येथेही 8095 रुपये क्विंटल असा दर राहिलेला आहे.